आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. राष्ट्रभक्तीची धगधगती ज्वाला, अखंड हिंदू राष्ट्राचे पुरस्कर्ते, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील खरे स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्तानं संगमनेरमधील पुरोहित संघ आणि ब्राह्मण महिला आघाडीच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकरांना अभिवादन केलं गेलं. यावेळी पुरोहित संघाचे भाऊ जाखडी आणि ब्राह्मण महिला आघाडीच्या वैशाली कुलकर्णी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना जयंतीनिमित्तानं अभिवादन केलंय.
स्वातंत्र्यवीर वीर विनायक दामोदर सावरकर यांची 142वी जयंती आहे आणि त्यानिमित्त आम्ही अभिवादन करण्यासाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महिला आघाडीच्या आम्ही सर्व कार्यकर्त्या आणि पुरोहित संघाचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर ज्वलंत हिंदुत्ववादाचा पुरस्कार करणारे सगळे आपले संगमनेरचे स्वाभिमानी संगमनेरकर उपस्थित आहोत. जयोस्तुतेचा महामंगल मंत्र आपल्या पूर्ण विश्वाला देणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांची आज जयंती आहे. त्यांनी इतका ज्वाजल्य देशाभिमान बाळगला होता की देहाकडून आपण देवाकडे जाताना त्याच्यामध्ये आपल्याला आपला देह लागतो असा त्यांनी मंत्र दिला आणि प्रचंड स्वाभिमान आणि परखड विचार त्यांनी मांडले आणि स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अशा वीर सावरकरांना नमन करण्यासाठी आम्ही आज सर्वजण इथे उपस्थित आहोत.
खरंच जर स्वातंत्र्य सैनिक बघायचे असेल तर स्वातंत्र्यासाठी किती लढावं आणि किती देह अर्पण करावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे वीर सावरकर महाराज आहे. त्यांच्या आत्म्याला कुठंच शांती यावं ही इच्छा.
आज सावरकरांच्या जयंतीनिमित्त नगर जिल्हा ब्राह्मण महासंघ, संगमनेर पुरोहित संघ व आमचे सर्व संगमनेरातील यजमान यांच्या वतीनं सावरकरांना माल्यार्पण आणि अभिवादनाच्या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. युवकांचं आशास्थान आणि सदैव प्रेरणादायी असं सावरकरांचं कार्य आणि त्या कार्यानुसार आम्ही सदैव त्यांची प्रेरणा घेऊन संगमनेर शहरामध्ये, परिसरामध्ये सामाजिक कार्य करीत असतो. सावरकरांचं उत्तुंग कार्य देश आणि जग कधी विसरणार नाही. या कार्याला आमच्या सगळ्यांच्याकडून सदैव अभिमान आम्हाला त्यांचा आहे आणि आज अभिमानाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. भारतरत्न सावरकरांना आमच्या सगळ्यांच्या खूप खूप नमन आणि त्यांच्या कार्याला सदैव आमचं सदैव साष्टांग नमन आहे.
यावेळी पुरोहित संघाचे पदाधिकारी आणि ब्राह्मण महिला आघाडीच्या सदस्या यांची देखील हजेरी होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.